हाय फ्रेंड, माझं नाव नंदिनी आहे. माझं वय 25 वर्षे आहे. मी एका खेडेगावातच राहत होती. माझा नवरा विमा कंपनीत कामाला होता. त्यामुळे तो सकाळी 8 वाजता कामावर जात असे व संध्याकाळी 6 वाजता घरी येत असे. यामुळे घरी मी व माझे सासू सासरे असायचे. आम्हाला शेती बरीच होती, पण माझ्या सासऱ्याला जास्त कामाची सवय नव्हती. त्यामुळे माझी सासू सारखं शेतामध्ये जात होती. माझ्या सासऱ्याचं वय 55 वर्षे होतं, पण ते दिसायला काटक असल्यामुळे त्यांचं वय एवढं वाटत नव्हतं. शेतामध्ये काहीतरी काम करावं म्हणून माझी सासू त्यांना खूप बोलत असे, पण त्यांच्यावर काहीही परिणाम होत नव्हता. उलट ते तिला सांगायचे, तुला जायचं असेल तर जा, नाहीतर आपला पोरगा बघून घेईन शेती. असं म्हणून माझे सासरे घरीच थांबायचे. माझे सर्व कामं करून झाल्यावर मी घर आवरून थोडं झोपायचे. यावेळी दरवाजा उघडाच असायचा. मी थोडे झोपलेली असायचे तेव्हा माझा सासरा हळूच यायचा आणि माझ्या खोलीत डोकावून पाहायचा. सुरुवातीला त्याची सवय माझ्या लक्षात आली नाही, पण तो रोजच मला पाहण्यासाठी दरवाजात यायचा आणि अगदी निखळून पाहून जायचा, निरखून पाहून जायचा. मी एक दिवस माझ्या सासऱ्यांना विचारलं, मी झोपल्यावर तुम्हाला काय हवं असतं ते मला सांगत जा, म्हणजे मी तुम्हाला आणून देईल. ते म्हणाले, छे छे, काही नाही, असंच मी येतो आणि सहज पाहून जातो, तुला राग येऊ देऊ नकोस. मी असं सांगितल्यामुळे मला वाटलं आता माझा सासरा उद्या मला डोकावून पाहणार नाही. तेव्हा मी घरामध्ये बिनधास्त झोपली होती. माझं सारं लक्ष त्याच्याकडे होतं, कारण तो कधी येईल हे सांगता येत नव्हतं. मी जागीच होते, तेवढ्यात तो आला आणि माझ्याकडे पाहून वेगळेच चाळे करायला लागला होता. मला वाटलं या वयात त्याला त्याची गरज नसेल, पण त्या कामासाठी तो खूपच आतुरलेला होता. मला पाहिल्यावर तो त्याच्यावरून हात फिरवायचा आणि मला जवळ येण्याचा इशारा करायचा. त्याची ही सवय माझ्या सासूला व नवऱ्यालाही सांगितलीच नाही. एक दिवस मी जेव्हा घरामध्ये झोपली होती तेव्हा तो अचानक आला आणि आत डोकावून पाहत तो माझ्या शेजारी येऊन बसला होता. माझे उघडे पाय पाहिल्यावर तो त्याच्यावरून हात फिरवू लागला होता. मी अचानक जागी झाले तेव्हा त्याने त्यांना समोर पाहिलं आणि म्हणाले, हे काय आहे तुम्हाला कळतंय का? कळतंय का काही? तुमचं वय तर पहा. मी असं म्हटल्यावर तो मला म्हणाला, एकदा येऊन पाहतेस का, मग तुला कळेल माझं वय काय आहे ते. तो काही केले ऐकायला तयारच नव्हता. त्यांनी हळूच त्या खोलीचा दरवाजा बंद केला आणि माझं तोंड दाबलं होतं. माझं तोंड दाबून त्याने माझा उपभोग घ्यायला सुरुवात केली होती. त्या कामासाठी तो खूपच उत्साही झाला होता. गेली अनेक दिवसापासून तो तो माझ्या मागे त्यासाठी लागला होता. त्याने बराच वेळ माझी मजा घेतली होती. मला वाटायचं त्याचा तो स्टॅमिना फार कमी असेल, पण त्याचा उत्साह पाहून मला वाटले हा तर आपल्या नवऱ्याच्याही पुढे निघाला आहे. सासूबाईलाही तो रात्रभर सोडत नव्हता आणि आता माझ्या मागे चांगलाच हात धुवून लागला होता. रोज दुपारी जेवण केल्यानंतर तो हळूच माझ्याजवळ येऊन झोपायचा आणि माझा चांगलाच उपभोग घेऊन जायचा. त्याला माझी सवय झाल्यामुळे तो कुठेही जात नव्हता.
यामुळे मला तो रोजच ते काम करून घ्यायचा. काही दिवसांनी आमच्यातील ते संबंध खूपच वाढत चालले होते. काही शेजाऱ्यांनाही माहीत झाले होते. म्हणून मला वाटलं, आता नक्की आपल्या नवऱ्याला माहीत होणार आहे. मग आपलंही अवघड होईल. त्याची करामत सर्वांनाच समजली तरी कोणी काहीही त्याला म्हणत नव्हतं. कारण त्याला काही सांगायला गेलं की तो त्यांना चिडून आणि रागावून बोलत असे. यामुळे त्याला बोलणं आपोआप कमी व्हायचं आणि त्याच्या नावाखाली तो मला रोजच तसं करायला भाग पाडायचा.